हुन्नरगी ग्रामपंचायततर्फे विविध विकास कामाचा शुभारंभ. गावच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध महांतेश पाटील. निपाणी तालुक्यातील हुन्नरगी येथे ग्रामपंचायततर्फे गावात विविध विकास कामाचा शुभारंभ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. ग्रामपंचायत अध्यक्ष महांतेश पाटील यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. गावात सीसी रस्ता, गटार, पाईपलाईन, पाण्याचा टँकर अशा विविध विकास कामाचा शुभारंभ यावेळी करण्यात आला. ग्रामपंचायत सदस्य सुजाता किल्लेदार, बिस्मिल्ला जमादार, भारती बरगाले यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. ज्येष्ठ नागरिक राजू पाटील, प्रदीप किल्लेदार, प्रमोद पाटील, पिंटू जमादार, बाळासाहेब बरगाले यांच्या हस्ते श्रीफळ वाढून कामाचा शुभारंभ करण्यात आला.
यावेळी ग्रामपंचायत उपाध्यक्ष अनिता सुतळे, ग्रामपंचायत सदस्य वृषभ चौगले, मुंशीलाल मुजावर, विनोद मगदूम, सुजाता किल्लेदार, बिस्मिल्ला जमादार, भारती बरगाले, दादासाहेब किल्लेदार, उत्तम सुतळे, अमर स्वामी, सूरज किल्लेदार, पिंटू जमादार, डॉक्टर नैनेश पाटील, पप्पू कांबळे, कुणाल सुतळे, महावीर पाटील, धुळगोंडा पाटील, रावसाहेब मुरदंडे, संदीप मुरदंडे, सुदीप मुरदंडे, आशिष खोत, बाळू पाटील, राजू किल्लेदार, नजीर मुल्ला, अश्विनी पाटील, कविता पाटील, विद्या पाटील, दीपाली अर्दंडे, छाया आर्गे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.